आज एका बंगल्याच्या वास्तुविजिटला जाणं झालं. संपूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणे बंगल्याचं बांधकाम बऱ्याच प्रमाणामध्ये, परंतु आतील इंटेरियर सगळं वास्तुशास्त्राच्या विरुद्ध दिशेला. परिणामी संपूर्ण परिवार हा उद्ध्वस्त झालेल्या परिस्थितीत पाहायला मिळाला. बरेच वास्तू क्लायंट्स वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम करायचं आहे असं बोलतात. आपण त्यांना वास्तुशास्त्राप्रमाणे डिग्री देऊन जागाही देतो, सर्व नीट समजावून सांगतो. परंतु वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम चालू झाल्यानंतर वास्तूमध्ये शास्त्र अज्ञानापोटी आतील इंटेरियर सकट वस्तूंची मांडणी सर्व चुकीच्या पद्धतीमुळे केल्याने नशिबात असलेल्या 100% सुखाऐवजी त्यांच्या नशिबात त्यांना फक्त 10% सुख लाभतं. आता इथे एक नीट गोष्ट समजून घ्या. वास्तुशास्त्र ही गोष्ट खेळ नाही आहे. गंभीरपणे हा विषय समजून त्याप्रमाणे कृती असावी, कारण हे शास्त्र म्हणजेच सायन्स आहे. सायन्स म्हणजे काय तर प्रॅक्टिकल. जसं आपण वास्तूत ज्या दिशेला जे मांडणार तसं आपल्या कर्माने केलेल्या कृतीचे आपल्याला फळ लाभणार. योग्य कृती योग्य फळ, अयोग्य कृती अयोग्य फळ. वास्तुशास्त्र हे जेवढं एखाद्याला प्रगतीपथावर नेतं आपल्या चांगल्या कर्माने, तेवढंच जर जाणतेपणी किंवा अजाणतेपणी जरी चुकून आपल्या हातून वाईट कर्म झाली तर तीच वास्तू अधोगतीला नेऊन गाडायलाही कमी करत नाही, याची अवश्य नोंद घ्यावी. म्हणतात ना, दैव देतं आणि कर्म नेतं, अशातली गत होते. धन्यवाद.